अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा आज तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे आणि ती माहिती म्हणजे गणेश जयंतीबद्दल. आता उद्या आहे गणेश जयंती आणि आता उद्यावर गणेश जयंती आली आहे तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. पण बऱ्याचशा जणांना हे माहिती नस असेल जरी की चंद्रदर्शन उद्या अजिबात करू नये, तर ते का करू नये, त्याच्या मागचा हेतू काय आहे, उद्याची पूजाविधी आपल्याला वेगळी कशी करायची आहे आणि त्याचबरोबर गणेश जयंतीचे महत्त्व काय आहे, <clears throat> सगळं आज आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर काही खास मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, जे मंत्र मी तुम्हाला म्हणून तर दाखवेलच, पण त्याचबरोबर हे मंत्र तुम्ही म्हटले तर तुमच्या सगळ्या कार्यांमध्ये, तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, कारण हे खास मंत्र आहे. हे जे मंत्र आहेत हे खास आहे आणि हे मंत्र तुम्हाला दिवसातनं फक्त एकदा म्हणायचे. तुम्ही अगदी वाचून जरी गणपती बाप्पांच्या समोर बसून जरी म्हणाले तरी खूप चांगला तुम्हाला त्याच्या मागचा रिझल्ट मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं बघा, गणेश जयंती ही आहे उद्या पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस. तर हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्वात मानलेलं गेलेलं आहे आणि माघ महिना तेवढाच महत्त्वाचा मानलेला असतो, कारण या महिन्यात मोक्षाचा म्हणजे मोक्ष मिळतो असं म्हटलं जातं किंवा हा मोक्षाचा महिना असं मानलं गेलेलं आहे. माघ महिन्यात गंगा गंगा किनारी किंवा आपण म्हणतो ना तीर्थक्षेत्रे किनारी जर का अंघोळ केली, आपण डुबकी मारली किंवा आपण असं केलं तर मोक्ष प्राप्ती मिळते किंवा खूप पुण्य मिळतं असं म्हटलं जातं. तर या महिन्यात गंगा, यमुना इत्यादी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो असं म्हटलं जातं. तर माघ महिन्यातच गणपतीला समर्पित दोन अत्यंत महत्त्वाचे व्रत सुद्धा केले जातात, ते म्हणजे गणेश जयंती आणि दुसरं म्हणजे विनायक चतुर्थी. हो, विनायक चतुर्थी सुद्धा चा जो व्रत आहे हे माघ महिन्यातला तुम्हाला करायचा असतो आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी तर असतेच. तर हे बघा, हिंदू धर्मात माघ महिन्याला जेवढा महत्त्व आहे तेवढ्याच, जसे बाकीच्यांना महत्त्व आहे तेवढाच माघ महिन्याला सुद्धा महत्त्व आहे. तर तुम्हाला माघ महिन्यात गणपतीला समर्पित हे जे दिवस असतात ह्यांना व्यवस्थित छान साजरं करायचं असतं, तुमच्या मनोभावे साजरं करायचं असतं, तुम्हाला ज्याच्याने खूप लाभ होतात. आता बघा, तुम्हाला मी दोन ज्या गोष्टी सांगत सांगत आहे, दोन जे दिवस आहे, कोणते दोन दिवस आपल्याला करायचे आहे ते म्हणजे एक संकष्टी चतुर्थी आणि दुसरी म्हणजे गणेश जयंती, जी विनायक चतुर्थीच्या दिवशी असते. तर जी प्रामुख्याने भारताच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये साजरी केली जाते.
त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्व सुख दुःख दूर करण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी साजरी केले जाते. तर धार्मिक मान्यतेनुसार श्री गणेश यांचा जन्म माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला झाला होता, जी आता गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते, ज्याला विनायक चतुर्थी सुद्धा म्हणतात. पण हिला ह्याला माघ महिन्यातल्या ज्या चतुर्थी असते, विनायक चतुर्थी असते, त्याला गणेश जयंती म्हटलं जातं. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची जन्मकथा ऐकल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं गेलेलं आहे. आता या दिवशी बऱ्याचशा जणांनी बऱ्याचशा जणांनी तुम्हाला सांगितलं असेल किंवा तुम्ही ऐकलं असेल की चंद्रदर्शन करू नये. तर या दिवशी चंद्रदर्शन का करू नये हे तुम्हाला मी सांगते. तर बघा, गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनाबाबत एक कथा आहे. त्यानुसार जेव्हा गणपतीला हत्तीचे शिर बसवण्यात आले आणि त्यानंतर त्यांनी पृथ्वीची प्रदक्षिणा केल्यानंतर ते प्रथम पूजनीय म्हटले म्हटल्या गेले, तेव्हा त्याचे सर्व देव आणि देवींनी पूजा केली. पण चंद्रदेवांनी तसं केले नाही, कारण त्यांना त्यांच्या सुंदरतेचा अभिमान होता. जेव्हा गणपतीने चंद्रदेवाचा हा अभिमान पाहिला तेव्हा त्यांना राग आला आणि त्यांनी चंद्राला शाप दिला की आजपासून तू काळा होशील. त्या दिवसापासून गणेश चतुर्थीच्या दिवशीला चंद्र पाहिला जात नाही. म्हणजे तेव्हापासून त्यांनी शाप दिला की तू तुझं जे ग तुझं जे सुंदरतेचं गर्व तुझ्यावर आहे ते हे तसंच कायम राहणार नाही. तुझी जी सुंदरता आहे ती कमी कमी होत जाईल आणि वाढत वाढत जाईल. त्यामुळेच आपल्याला अमावस्या पौर्णिमा हे बघायला मिळतात. आणि ह्याची अजून एक कथा अशी म्हटल्या गेलेली आहे की चंद्रदेव एकदा त्यांच्यावर हसले होते, मग त्याच्यामुळे <clears throat> त्यांनी तो शाप दिला. तर बघा, वेगळ्या वेगळ्या म्हणजे असे वेगळ्या वेगळ्या प्रांतात थोडीशी आडवी तिडवी अशी थोडीशी हे असते, पण शक्यतो आपल्याला ही कथा माहिती आहे. त्यानंतर आता बघा, बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला काही मंत्रांचा जाप करायचा आहे. त्यातला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा मंत्र मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितला होता, तो म्हणजे गणपती गायत्री मंत्र मंत्र म्हणजे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात किंवा तन्नो बुद्धी प्रचोदयात. इथे जर का तुम्ही तुमच्या मुलांसाठी जर का हा उपवास करत असेल, तुम्ही तुमच्या मुलांसाठी जर का काही तुम्हाला गणपती बाप्पाला मागायचं असेल तर तुम्ही नक्कीच तन्नो बुद्धी प्रचोदयात असं तुम्ही म्हणू शकता. गणपती बाप्पा बघा रिद्धी सिद्धीचे देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत. तुमच्या घरात यशप्राप्ती, तुमच्या घरात तुम्हाला रिद्धी सिद्धी मिळावी, तुमच्या घरात यश मिळावं, मुलं चांगले पुढे वाढावे, त्याच्यासाठी तुम्हाला गणपतीची उपासना केलेली कधीही चांगली असते. त्यानंतर अजून दुसरा मंत्र, ओम ग्लौम गौरीपुत्र वक्रतुंड गणपती गुरु गणेश ग्लौम गणपती रिद्धिपती सिद्धिपती मेरे कर दूर कलेश. दीर्घायुष्यासाठी नारद उवाच प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम हे तुम्हाला म्हणायचं आहे. तर हे खाली सगळं मी तुम्हाला लिहून देते. दीर्घायुष्यासाठी कोणतं म्हणायचं आहे, त्यानंतर नारद उवाच तुम्हाला वाचायचं आहे, प्र प्रणम्य शीर्षम देवम गौरी गौरीपुत्रम विनायकम तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर भक्तावासम स्मरण नित्यम आयु कामार्थ सिद्ध आहे, हे पूर्ण तुम्हाला व्यवस्थित असं पूर्ण एका ह्याच्यात तुम्हाला एका लयीत ते म्हणायचं आहे. वेगळी काही इच्छा असेल तुमची, जर का विशेष इच्छापूर्ती असेल तर त्यासाठी ओम ग्लौम गौरीपुत्र वक्रतुंड गणपती गुरु गणेश असं तुम्हाला म्हणायचं आहे. तर हे काही मंत्र आहेत, हे काही आपण म्हणू शकतो गणपतीचे नावं आहेत किंवा त्यांची उपासना आहे की तुम्हाला फक्त एकदा गणपतीला स्मरण करत ते म्हणायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या इच्छा प्राप्तीसाठी, दीर्घायुष्यासाठी, तुमचं घरातलं तुमच्या आयुष्यातलं कलेश दूर करण्यासाठी हे तुम्हाला म्हणायचं आहे. आता बघा, विनायक चतुर्थीला पूजेची पद्धत काय आहे. तर विनायक चतुर्थीला सकाळी लवकर उठून स्नान करावे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले गेलेले आहे. या दिवशी पूजास्थळ स्वच्छ करून गंगाजल शिंपडायचं आहे आणि आपण मंदिरात पूजा देखील म्हणजे करायची आहे. त्यामध्ये तुम्ही अभिषेक सुद्धा करू शकता. गणपतीची मूर्ती स्थापना करायची आहे, त्यांच्यासमोर दिवा लावायचा आहे. त्यानंतर गणपतीला लाल कुंकू, अक्षता, फुले इत्यादी अर्पण करायचं आहे. दुर्वा, लाल फूल अर्पण करायचं आहे. गणपतीला मोदकाचे नैवेद्य दाखवायचं आहे किंवा तुम्हाला तुम्ही लाडू सुद्धा, तिळाचे लाडू सुद्धा तुम्ही दाखवू शकता, कारण माघ महिन्यात आपण तिळा रथसप्तमीपर्यंत तिळा तिळाला महत्त्व आहे, त्यामुळे तिळाचे लाडू सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर गणेश पा गणेश पाठाचे पठण करायचे आहे. तुम्ही गणेश पाठ करू शकता, गणपती स्तोत्र म्हणू शकता, गणेश पुराण वाचू शकता आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आता ग विनायक चतुर्थी म्हणजे हेच गणेश जयंतीचं महत्त्व काय आहे हे आपण बघूया. तर बघा, भगवान गणेशाला, गणपती बाप्पाला शक्ती, सामर्थ्य, बुद्धी आणि भरभराटीचे देवता मानल्या गेलेले आहे, म्हणून आपण त्यांची पूजा करतो. मान्यता अशी आहे की जर कोणी विनायक चतुर्थीच्या दिवशी किंवा गणपत गणेश जयंतीच्या दिवशी विधिवत गणरायाची पूजा करते तर त्या व्यक्तीला सर्व त्रासापासून मुक्ती मिळते, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर तुम्हाला गण गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळतो आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश मिळत जातं. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही तुमची पूजाविधी केली, गण गणेश जयंती गणप गणेश जयंती साजरी केली तर नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळतील आणि तुम्हाला सुद्धा गण तुमच्यावर सुद्धा गणपती बाप्पाचा आशीर्वाद सदैव कायम राहील. तर चला, मी आता हा माझा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला सांगा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओज मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येत आहे आणि असेच रोज घेऊन येणार आहे. तर भेटूया परत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.